नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण पाटील यांचे बातमीपत्र.
आज नगर परिषद निवडणुकीमध्ये नामांकन अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. या ठिकाणी एकशे सत्तर पंच्याहत्तर लोकांनी अर्ज केला व आज तीन लोकांनी नामांकन अर्ज मागे घेतला. पण त्या नामांकन अर्जामधील एक महाविकास आघाडीमधील ते उमेदवार होते आणि त्यांनी स्वतःहून ते अर्ज मागे घेतला आहे. परंतु त्या महाविकास आघाडीमध्ये स्वतःला मोठे नेते समजत ते यापूर्वी भाजपामध्ये भाजपा पक्षात होते, परंतु मागील दोन वर्षापासून त्यांनी पक्षात सतत विरोधात काम केलं. पक्षात कुठल्याही कार्यामध्ये त्यांनी मदत केली नाही किंवा उपस्थित दर्शवली नाही. याच कारणाने त्याची उमेदवारी नाकारली असावी. परंतु नाकारल्यामुळे त्यांनी आता महाविकास आघाडी तयार केली आणि त्या ठिकाणी उमेदवार उभे केले. परंतु यातील काही एक उमेदवाराने आपला अर्ज नामांकन अर्ज मागे घेतला. त्यांनी मागे घेतला, परंतु त्यांनी आज फेसबुकवर, व्हॉट्सअपवर सन्माननीय आमदार देवराजदादा भोंगळे यांनी त्या व्यक्तीवर दबावतंत्र आणलं आणि दबावतंत्रातून त्याची उमेदवारी मागे घेतली म्हणून म्हणतात. परंतु खरं जर दबावतंत्र मागे घेतलं असतं तर ज्यांची उमेदवारी मागे घेतली, ज्यांच्यावर दबाव टाकला, त्यांनी जर समजा ही व्हायरल पोस्ट केली असती, त्याच्यात काहीतरी सत्यता दिसली असती. परंतु ते काही बोलत नाही आणि हाच वेगळा एक आपला स्वतःला मोठा नेता समजून अशा प्रकारचे एक संविधान पद असलेल्या व्यक्तीवर असे बिनबुडाचे आरोप लावले. असे आरोप यापुढे आम्ही खपवून घेणार नाही.
नमस्कार, मी सतीश उपलेंचवार, तालुका संघटन महामंत्री. या ठिकाणी गडचांदूरची नगरपरिषद निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीदरम्यान मोबाईल मी बघत असताना विद्यमान आमदार सन् सन्मानित देवराजदादा भोंगळे यांचा अपमान करणारी पोस्ट या ठिकाणी मोबाईलमध्ये निलेश ताजने, भाजपाचे बंडखोर उमेदवार नगराध्यक्षाचे, यांनी हे बिनबुडाचे आरोप नगर आमच्या आमदार साहेबांवर केलेले आहे. या ठिकाणी ज्यांना प्रेशरवर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचं सांगितलं असं ते म्हणतात, तर त्यांचे म्हणणं काय आहे त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा नाही आहे किंवा ही जी पोस्ट केलेली आहे ही पोस्ट त्या उमेदवारींनी नाही केलेली आहे, तिसऱ्याच कोणत्या भलत्या लोकांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, हे बिनबुडाचे आरोप आहे. आणि आता भाजपाच्या बाजूने या ठिकाणी गडचांदूर शहरामध्ये विजयाचं वातावरण झालं आणि कुठेतरी हे सर्व दोन तीन पक्षाची युती करून केलेली शहर विकास.
आमदारावर बिनबुडाचे आरोप म्हणजे रडीचा डाव. गडचांदूर नगर परिषद भाजपाची विजयाकडे दौड, विरोधकांच्या लागली जिव्हारी. गडचांदूर गडचांदूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला जोर धरला असून विरोधक एकमेकांवर टीका करायला लागले आहेत. महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री निलेश ताजणे यांनी स्थानिक आमदारावर बिनबुडाचे आरोप केले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून भाजपाचे तालुका संघटक महामंत्री सतीश उपचेलवार व भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अरुणजी डोहे यांनी पत्रकार परिषद घेऊन निलेश ताजणे यांच्यावर कारवाईचा इशारा दिलेला आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र, चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी श्री अभिमन्यू चव्हाण पाटील यांचा रिपोर्ट. अपडेट राहण्यासाठी चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.